महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी द महाराष्ट्र न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा सन्मान्य प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये आज जो भव्य दिव्य अशा प्रवेशाचा कार्यक्रम झाला त्यासाठी आपल्या प्रदेशचे अध्यक्ष सन्मान्य रवींद्र दादा चव्हाण साहेब त्याचबरोबर आमचे राजेश दादा पांडे प्रदेशचे महामंत्री बाबाराजे असतील त्याचबरोबर आता नुकताच ज्यांचा प्रवेश झाला असे माझे आमदार संजयजी जगताप माजी जिल्हाध्यक्ष प्रदेशाचे उपाध्यक्ष दादा पावसकर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला मी सन्मान्य प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी प्रेसला संबोधित करावं <coughs> नमस्कार आज पुरंदर या तालुक्यामध्ये खर तर गेली वर्षानुवर्ष विधानसभेमध्ये सहकारी म्हणून काम करणारे आमचे मित्र माजी आमदार संजयजी जगताप यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आदरणीय महाराष्ट्र राज्य लोकप्रिय से मुख्यमंत्री देवेंद्र जी पश्चिम शेखर चंद्रक दिखर पांडे जी बाबा राजेजी वसुदेव मान सर्व मंडल आणि असंख्य असे त्यांच्या बरोबर विविध संस्थांमध्ये काम करणारे परिषद असेल परिषद असेल वेगवेगळ्या ग्रामपंचायती असतील या ग्रामपंचायती मधले सरपंच उपसरपंच ग्रामपंचायतीचे सदस्य अशा जवळजवळ तीन हजार प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय खर तर आपल्याला सर्वांना माहित आहे सबका साथ सबका विकास या मंत्राप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये एक विकासाच राजकारण नेहमी करण्याचा प्रयत्न करतात या भागामध्ये असणारे ज्यांचा एक प्रामाणिकपणे लोकप्रतिनिधी म्हणून गेली वर्षानुवर्ष पाठपुरावा करणारे संजयजी जगताप नदी जोड प्रकल्प असेल त्याच्या माध्यमातून गुंडवली इथला असणारा प्रकल्प असेल मन या संदर्भातले असणारे प्रश्न असते शेतकऱ्यांना पूरक व्यवसाय असला पाहिजे जोड डबलिंग उत्पन्न ज्याला म्हणतो आपण असं काही ते निर्माण झालं पाहिजे कृतीच असणार या ठिकाणचं असणार क्षेत्र लक्षात घेता रेशीम या उद्योगाला सुद्धा या ठिकाणी सुरुवात झाली पाहिजे अस विजन ठेवून काम करणारे त्याचबरोबर युग पुरुषांची असणारी नगरी या नगरीमध्ये अहिल्याबाई असेल छत्रपती संभाजी महाराजांची असणारी जन्मभूमी आणि राजे हिरेजी नाईक त्यांची ही भूमी त्यामुळे या सगळ्यांनी या भूमीला आणि या भूमीमध्ये त्यांचं असणाऱ्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला एक वेगळं असं महत्व आहे या सगळ्या भागांमध्ये सातत्याने एक वेगळा विचार घेऊन संजय जगतापजी आणि त्यांच्या बरोबरचे असणारे सहकारी सहकार क्षेत्रांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून सातत्याने असणाऱ्या नागरिकांना न्याय ना देण्याचं काम करतात केंद्रात नरेंद्र मोदींच नेतृत्वामधलं आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं असणार सरकार इथल्या असणाऱ्या जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी त्यांनी आज जो निर्णय घेतला खर तर आम्ही सर्वजण त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि सर्वजण इथे असणाऱ्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत पुन्हा एकदा संजय आणि त्यांच्याबरोबर बरोबर आलेल्या सर्व प्रमुख पदाधिकारी माजी नगरसेवक

वेगळ्या पद्धतीने टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सुद्धा कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून पुढे आणण्याचा प्रयत्न करतात सबका साथ सबका विकास या भ्रमाणे केंद्रातलं सरकार काम करत राज्यातलं सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं माहितीच सरकार काम करत त्यामुळे सर्व मंडळी जी आहे गेली वर्षानुवर्ष त्यांच्यावरती तिथल्या असणाऱ्या नागरिकांचा प्रचंड विश्वास आहे पिढ्या त्यांच्यावरती विश्वास असणारी अनेक या भागामधील नागरिक आहेत आणि त्यांचे असणारे प्रश्न जे आहेत ते जनहिताचे असणारे प्रश्न आहेत ज्यावेळेला सरकार आणि सरकारच्या बरोबर ज्यावेळेला आपण जोडले जातो त्यावेळेला जा खऱ्या अर्थाने त्या प्रश्नाला न्याय मिळतो आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी असतील आदरणीय देवेंद्रजी असतील ही मंडई जी आहेत ती मंडई या सगळ्या लोकांना गेली वर्षानुवर्ष ओळखतात त्यांचं नेतृत्व आणि त्या नेतृत्वामध्ये जे गुण आहेत कुठेही विरोधकाला विरोध करणं यापेक्षाही इथल्या असणाऱ्या प्रत्येक ज्या समस्या आहेत त्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या पूर्ण करणं ही आपली सर्वस्व जबाबदारी आहे हे धोरण धरून चालणारी ही सगळी मंडळी आहेत त्यामुळे या सगळ्यांचा एक विश्वास देवेंद्रजींवरती आहे वर्षानुवर्ष ही सगळी मंडळी विधानसभेमध्ये सुद्धा देवेंद्रजीना भेटत असतात देवेंद्रजी चर्चा करतात एक मैत्रीपूर्ण असं नात पक्षात तर आहेच पण विरोधकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सर्वांचं आकर्षण जे आहे नेतृत्वाकडे आहे आणि म्हणून या नेतृत्वाला अजून बळ द्यावं आणि आपल्या भागातील काम ती पूर्ण व्हावीत या शुद्ध भावनेतून मग संजयजी असतील संग्राम जी असतील माने जी असतील सर्व मंडळी भारतीय पक्षामध्ये आलेली जे ते माझी लोकप्रतिनिधी राहिलेले आहेत संग्राम जगताप संग्राम टोपटे असतील किंवा जगताप साहेब असतील दोन हजार च्या विधानसभेला यांना संधी मिळणार मी तुम्हाला तेच सांगितलं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे सर्व मंडळी कोणत्याही अपेक्षेने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आलेली नाही सर्व मंडळी त्या त्या भागामधील असणाऱ्या विकास काम त्या त्या भागामधील असणारे काही धोरणात्मक निर्णय की कि जे केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार एकत्रपणे करू शकत जस गोंदवली मधला असणारा नदी जोड प्रकल्प छोटा प्रकल्प त्यामुळे या प्रकल्पाला न्याय दिला गेला पाहिजे शुद्ध भावना घेऊन नये असे विविध भागातील असणारी सगळी मंडळी जी आहेत जसे जणांनी या अगोदर मानेजींनी त्यांची भूमिका मांडली रोजगाराच्या अनेक संधी या येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध या भागामध्ये झाल्या पाहिजे अशी त्यांची भूमिका त्यामुळे या सगळ्या भूमिकेबरोबर बरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आहेत देवेंद्रजी आहेत त्यामुळे त्यात एकमेव या सगळ्या विषयामुळे पक्षामध्ये प्रवेश केला गरजेचं आहे परंतु बारमती आणि इंदापूरचा विकास होतोय त्यामुळे पडतय दोन मागं पडतय दोन मागं पडतय मग हा विकास होण्यासाठी भाजप पाठबळ देणार काही आताच आम्ही जाहीर सभेमध्ये जे सांगितलं जे विषय या भागामधले प्रलंबित आहेत त्या विषयाला खऱ्या अर्थाने न्याय देणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो विश्वासा या विश्वासाने या सगळ्या विषयामध्ये इथले असणारे तीन हजार पेक्षा जास्त प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सर्वांनी प्रवेश केला देवेंद्रजी असतील आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि ही सर्व कामं यशस्वीरित्या कशी पूर्ण होती त्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या अडचणी शासन म्हणून कशा दूर करता येते यासाठी आम्ही सर्व बारामती लोकसभा मतदारसंघातून जास्त प्रवेश होताना दिसतात हर्षवर्धन पाटील यांचा देखील प्रवेश होणार होती एकंदरीत दोन हजार एकोणतीस ची ही लोकसभेची तयारी म्हणायची काल मालवण मधले नगरसेवकांचा प्रवेश झाला मधल्या नगरसेवकांचा प्रवेश झाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातत्याने इन्कमिंग मोठ्या प्रमाणामध्ये आहे याच कारणच जे काय महायुतीच सरकार हे महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आलंय जवळ जवळ पेक्षा जास्त आमदार हे महायुतीमध्ये आहेत आणि त्यामुळे सर्वात जास्त महायुतीच्या दिशेने जाण्याची संख्या ही फार आहे महायुतीमध्ये असणाऱ्या सर्व घटक पक्षांकडे मग तो भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना शिंदे गट असेल किंवा असेल सर्व ठिकाणी सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विविध पक्षामध्ये अनेक जण येत आहेत त्याच कारणच एक आहे विकास की विकासाचा धागा धरून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आदरणीय देवेंद्रजी यांच्या माहितीचं सरकार चाललंय त्यामुळे एक विश्वास हा प्रत्येकाला वाटतोय आणि त्या विश्वासामुळेच ही सर्व लढत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्या भाजप स्वतंत्र लढवणार की महायुती असणार प्रत्येक निवडणूक ही महायुतीमध्ये लढण्याच्या संदर्भातला निर्णय हा आदरणीय देवेंद्रजी असतील आदरणीय शिंदे साहेब असतील आदरणीय अजित दादा असतील या तिघांनी घेतलाय मला खात्री आहे तिन्ही नेते त्यांच्यामध्ये अतिशय चांगलं बॉन्डिंग आहे हे तीनही नेते एकत्रपणे या संदर्भातले जे काही महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे जे निर्णय असू शकतात ते निर्णय तीनही नेते मिळून घेतील याची आम्हाला खात्री